सर, आपण आताच बोलले की दोन हजार सात पासून दोन हजार बारा पर्यंत बहेन मायावती आरक्षणाच्या बाजूने भूमिका घेतली, परंतु दोन हजार बारा नंतर मग जे हे आता ओबीसी आरक्षण या ठिकाणी पेटत आहे किंवा मराठा आरक्षण पेटतंय, काय वाटतंय ह्याच्या पाठीमागे मग कोण कोणती यंत्रणा असेल असं काय वाटतं?
बघा, मी आताच बोललो, परम आदरणीय बहिणजींनी जेव्हा दोन हजार सात ते दोन हजार बारापर्यंत जेव्हा त्यांची फुल फ्लेजची गव्हर्नमेंट उत्तर प्रदेशमध्ये होती तेव्हा त्यांनी तिथलं शंभर टक्के रिझर्वेशन बॅकलॉग भरण्याचं काम केलं. S C S T O B C मायनॉरिटीला त्यांनी रिझर्वेशन दिलं. मोठ्या प्रमाणामध्ये एम्प्लॉयमेंट लोकांना दिला, शिक्षकाचा असो, पोलीस डिपार्टमेंटची भरती असो, स्वच्छता कर्मचाऱ्याची भरती असो, त्यांनी केलं. आज जे महाराष्ट्रामध्येच नव्हे तर पूर्ण देशामध्ये रिझर्वेशनच्या नावावर फार मोठे झगडे लावण्यात येत आहे. मला असं वाटते की काही जे पॉलिटिकल पार्टीज आहे हे आमच्या ओबीसी आणि मराठा बांधवांना लढवण्याचं काम करतात. तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी माहीत आहे, काही ठिकाणी पन्नास टक्केच्या वर तर सुद्धा रिझर्वेशन गेलेलं आहे काही स्टेट्समध्ये. जर तुमची मनशा चांगली आहे आणि तुम्हाला मराठा समाजाला द्यायचं आहे रिझर्वेशन तर तुम्ही ते देऊ शकता, पण त्याच्यामध्ये तुम्हाला ओबीसी समाजाला दुखवून त्याच्यामध्ये देण्याचं काय कारण आहे? मराठा समाज, कारण हे बघा, मान्यवर कांशीराम साहेबांनी एक नारा दिला होता, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. मराठा समाजाची महाराष्ट्रामध्ये मोठ्या समाजामध्ये मोठ्या संख्येने भागीदारी आहे, त्यांना रिझर्वेशन भेटायला पाहिजे. मग इथे जर अवेलेबिलिटी आहे तर तुम्ही त्यांना का देत नाही? तुम्ही त्यांना आळेवेळे घालवण्याचा का प्रयत्न करता आणि तुम्ही ओबीसी आणि मराठामध्ये झगडे लावण्याचा का प्रयत्न करता? जर तुम्हाला द्यायचं आहे you go for it. यदि तमिलनाडु दे सकता है, बाकी के स्टेट दे सकते हैं, आप क्यों नहीं दे सकते? आपको भी दे सकते, you R right. पण यांना द्यायचं नाही आहे, यांना झगडे लावायचे आहेत, असं माझं म्हणणं आहे.
अ, सर, आज भूषण गवई सरन्यायाधीश यांच्यावरती हल्ला झाला आहे, वकिलांनीच तो हल्ला केला, काय भावना?
कशाच्या बाबतीत हल्ला झाला, का झाला?
ते सना सनातनचाच मुद्दा होता तो.
आता तुम्ही मला सांगा, मला मला कोणाच्या जाती धर्मावर किंवा कोणाच्या आस्थेवर बोलायची बिलकुल इच्छा नाही आणि बोलूही नाही, कारण हा देश धर्मनिरपेक्ष देश आहे. इथे प्रत्येकाला आपली आस्था ठेवण्याचा, आपली पूजा करण्याचा, उपासना करण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये दिलेला आहे. त्याच्यामुळे मी ह्या कुठल्याच व्यवस्थेवर किंवा कुठल्या जाती धर्माच्या लोकांवर बोलणार नाही, पण आजपर्यंत असं घडलेलं नाही. बऱ्याचशा वकील बऱ्याचशा जजेसनी हा निर्णय दिला की हिंदू नावाचा कुठला धर्मच नव्हे, हा पण दिलेला आहे ना. मग त्यावेळेस त्यावेळेस हे सनातन आणि इतर कोणी असेल त्यावेळेस यांनी का बरं नाही केलं, त्यावेळेस यांनी विरोध का नाही केला?
आपण तथ्यावर बोलतो आहे, देश हा तथ्यावर चालतो, फॅक्ट्सवर चालतो, सायन्सवर चालतो, आपल्याला हे माहीत असलं पाहिजे. आणि तुम्ही सन्माननीय सुप्रीम कोर्टचे चीफ जस्टिस गवई साहेबांचा विरोध करताय, ओपनली त्यांचा त्यांना तुम्ही बूट फेकून मारताय, म्हणजे हा त्यांचा अपमान नव्हे, हा संविधानाचा अपमान आहे, या देशाचा अपमान आहे, हा सर्वोच्च पदाचा अपमान आहे. आणि याबद्दल माननीय राष्ट्रपती, माननीय प्रधानमंत्री यांनी संज्ञान घ्यायला पाहिजे.
सर, आज या ठिकाणी तुम्ही आले, बारामती लोकसभा असेल, बारामती विधानसभा असेल, यावर पवारांचं निर्विवाद या ठिकाणी वर्चस्व राहिलेलं आहे आणि आज तुम्ही या ठिकाणी संघटन समीक्षा घेतलेली आहे. काय वाटतंय की या ठिकाणी आपण कितपत हे जे पवारांचा बालेकिल्ला याला तुम्ही लढ देऊ शकाल?
मी तुम्हाला सांगू इच्छितो की पवार साहेब, दोन्ही पवार साहेब, कारण की आमची वैयक्तिकरित्या अशी कोणाशी कुठलीही शत्रुता नाही, आम्ही वैचारिकरित्या काम करतो. बहुजन समाज पार्टी ही वैचारिक पार्टी आहे, एका आयडिओलॉजीवर आम्ही काम करतो. पण मला तुम्हाला सांगा सांगू इच्छितो मी, मला सांगायचं आहे की जेव्हा उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेस बॅकफूटवर आली होती तेव्हा नरसिंगराव जी त्यावेळेस प्राईम मिनिस्टर होते आणि उत्तर प्रदेशमध्ये बहुजन समाज पार्टींनी काँग्रेससोबत युती करावी हा प्रस्ताव घेऊन स्वतः शरद पवारजी गेले होते मान्यवर कांशीराम साहेबांकडे. मान्यवर कांशीराम साहेबांनी, आता तुम्ही हे बघा, पवार साहेबांची उंची, पवार साहेबांना मिळालेलं सगळं वैभव आज बारामतीमध्ये आल्यानंतर आम्हाला वैभव दिसलं, त्यांची उंची आणि मान्यवर कांशीराम साहेब तर रोड मास्टर होते. त्यांनी तुमच्या आमच्यासारख्यांना सगळ्यांना सोबत घेऊन संघटना बांधली आणि भाईचाऱ्याच्या आधारावर उत्तर प्रदेशमध्ये चार चारदा सरकार आणली. जी काँग्रेस की असं म्हणायचं जसं इंग्रजाचा सूर्यास्त नव्हता होत तसा काँग्रेसचा सुद्धा सूर्यास्त महाराष्ट्रात होत नव्हता, पूर्ण देशात होत नव्हता. त्या काँग्रेसला बॅकफूटवर आणण्याचं काम मान्यवर कांशीराम साहेबांनी आणि बहुजन समाज पार्टींनी केलं. तिथे शरद पवारांना जावं लागलं, पण शरद पवारांना मान्यवर साहेबांनी कधी भेट दिली नाही. तुम्ही कोणाची उंची किती आहे समजू शकता. आज मान्यवर कांशीराम साहेबांनी तयार केलेल्या बहुजन समाज पार्टीचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आज बारामती आलेले आहे. आणि आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की तो वेळ गेलेला नाही आहे, एक दिवस तीच परिस्थिती पुन्हा उद्भवेल महाराष्ट्रामध्ये आणि आम्ही भाईचारा निर्माण करून सर्व जाती धर्माच्या लोकांना इकट्ठा करून, एकत्रित करून, त्यांना बंधुभावाने जोडून ती परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण करू. हा आगाज आहे बारामतीमध्ये.
सर, येणाऱ्या काळात म्हणजे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत आणि हे जे आरक्षणाचं लोन जे महाराष्ट्रभर सुरू आहे, प्रत्येक ओबीसी असेल, बंजारा असेल, मराठा असेल, सर्वच म्हणजे लोक आता रस्त्यावर उतरत आहेत, तर येणाऱ्या काळात कसं आव्हान पेलणार आहे तुम्ही?
नाही, हे आव्हान तर इथल्या गव्हर्नमेंटला आहे. आमचं तर हे मत आहे की जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. यदि शेड्यूल ट्राइब भाई फिफ्टीन परसेंट है, साढ़े सात परसेंट तो साढ़े सात परसेंट उसको रिजर्वेशन मिलना चाहिए, कारण की त्यांच्यावर अन्याय अत्याचार झालेला आहे. धनगर समाज जर इथे संख्येच्या अनुपातमध्ये आहे, त्यांच्या संख्येच्या अनुपातमध्ये त्यांना भेटायला पाहिजे. जर बंजारा समाजांना संख्येच्या अनुपातमध्ये त्यांना पण महाराष्ट्रामध्ये रिझर्वेशन भेटायला पाहिजे, कारण की त्यांची सामाजिक हालत काही बरोबर नाही आहे, सांस्कृतिक हालत बरोबर नाही, शैक्षणिक हालत बरोबर नाही आहे. म्हणून हे जे लोक आज रिझर्वेशन मागतायत, मी त्यांचा धन्यवाद अदा करू शकतो, करा करायची माझी इच्छा आहे की त्यांनी रिझर्वेशन जरूर मागायला पाहिजे. पण रिझर्वेशन मागतानाच हा विचार केला पाहिजे की आम्ही रिझर्वेशन दि देणारे का बनू नये, आम्ही रिझर्वेशन कोणाला मागतो आहे. आम्ही जर एकत्रित आलो, आज मराठा, कुणबी, तेली, माळी, Dhangar, Banjara, schedule caste, schedule tribe, मुस्लिम हे जर एकत्रित आले आणि आम्ही बंधुभावांनी जर आपली संघटना बनवली तर आम्हाला कोणाला रिझर्वेशन मागायची गरज पडणार नाही. म्हणून मी त्यांना अपील करू इच्छितो की आता हे इलेक्शन आलं आहे, आता आपली ताकद दाखवून द्या. मग हे तुमच्या पाठीमागे रिझर्वेशन घेऊन तुमच्या पाठीमागे फिरतील हे सगळे राजनीतिक लोक.